नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. टेंभुर्णी येथील राहणाऱ्या निर्मला धर्मराज सुरवसे या महिलेचं दिनांक 9/1/2024 रोजी अल्पशा आजाराने निधन झाले होते. त्यांचा अंत्यविधी टेंभुर्णी बेंबळे रोड येथील स्मशानभूमीमध्ये करण्यात आला होता. दिनांक 11/1/2024 रोजी परंपरेने चालत आलेल्या रिवाजाप्रमाणे तिसरा किंवा सावडाचा कार्यक्रम सर्व पाहुणे, मित्रपरिवार यांच्या उपस्थितीमध्ये बेंबळे रोड येथे स्मशानभूमीमध्ये करण्यात आला. परंतु तिथे गेल्यानंतर सदर हा प्रकार अजब तिथे पाहण्यास मिळाला. तेथील ज्या महिलांचे अंत्यविधी करून राहिलेले राख होते तो संपूर्ण राखच गायब करण्यात आली. या नीच प्रवृत्तीचा सर्व स्तरातून, पाहुणे राळ्यातून निषेध केला जातोय. खरं तर तेथील राख कशासाठी गायब करण्यात आली याचा कदाचित मी असं ऐकण्यात होतं की अण्णाभाऊ साठे यांनी स्मशानातलं सोनं ही कादंबरी आठवली होती, त्याची प्रचिती आल्यासारखं झालं. परंतु तेथील जे राख होते ते अज्ञाताने गायब केलेले आहे. या गोष्टीचा, या नीच प्रवृत्तीचा सर्व स्तरातून पाहुणे मंडळी, आलेल्या पाहुणे मंडळींनी निषेध केला आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. या गोष्टीवर लक्षात येते की बिहारपेक्षा आपल्या टेंभुर्णीमध्ये किती नीच प्रवृत्ती आणि परिस्थिती किती खालच्या टोकाला गेले ह्याचं उदाहरण सध्या पाहण्यास मिळालं.
आज या ठिकाणी आमचे अतिशय जिवलग मित्र सचिन सुरवसे यांच्या मातोश्रीचं परवा दुःखद निधन झालं. आज या ठिकाणी सावडण्याच्या कार्यक्रमासाठी आम्ही सगळं मित्रपरिवार, सगळे पाहुणे रावळे वगैरे या स्मशानभूमीमध्ये आले. या ठिकाणी आल्यानंतर जो एक वेगळाच प्रकार पाहायला मिळाला, त्याबद्दल पाटील साहेब बोलतील.
आज सचिन धर्मराज सुरवसे आमचे मित्र जिवलग, त्यांच्या आईचं देहांत झाला. आज तिसऱ्याचा सावडायचा कार्यक्रम जो आपल्या परंपरेनुसार चालत आलेला आहे तो आज इथं सर्व परिवार, मित्रपरिवार सर्वजण आम्ही आलो होतो. अत्यंत दुर्दैवी म्हणण्यापेक्षा अत्यंत घाणेरडा हा प्रकार आहे की सावडायला आल्यानंतर जिथं अस्थी असतात त्या अस्थीच रात्री कोणीतरी गायब केलेले आहेत. अतिशय घृणास्पद आहे आणि समाजाप्रती आपली एक आस्था आणि कृतज्ञता थोडंसं असलं पाहिजे. मानसिकता आणि माणुसकी कुठंतरी हरवत चालली असं वाटतंय. अतिशय दुर्दैवी घटना आहे. माणसाची आस्था, प्रेम, जिव्हाळा ज्या आई, बहीण जे पण नात्यातलं कोणीही असतं, ह्या परिस्थितीला असं होऊ नये आणि ही परिस्थिती झालेली आहे, निंदनीय आहे. ह्याच्यावरती प्रत्येक समाजातील घटकांनी एक लक्षपूर्वक गांभीर्याने याच्याकडे बघितलं पाहिजे आणि ह्याला कुठंतरी आळा किंवा थांबवलं पाहिजे आणि जे कोण काय करत असेल हे अतिशय निंदनीय आणि वाईट आहे, असं होऊ नये. पुन्हा एकदा सचिनच्या आईला आमच्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
भावपूर्ण श्रद्धांजली.